आजच्या या शोक सभेप्रसंगी मी आदरणीय दादांना त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. ज्या दिवशी दादा गेले, सकाळची वेळ होती आणि मी शेतात फिरत होतो. एका मित्राचा फोन आला आणि दादा कळलं का तुम्हाला? त्यानं म्हटलं काय? तर विमान पडलं. कोणाचं? अजित दादांचं. आणि दादा त्याच्यात गेले. अत्यंत मन सुन्न करणारी अशी घटना, खूप धक्कादायक. केवळ तो धक्का माझ्यासाठीच नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतासाठी. एखादे मुख्यमंत्री सकाळ सकाळमध्ये कामाला लागणारा व्यक्ती, आपण जो बेडमध्ये असतो, आपण आपल्या अंथरुणात असतो, त्यावेळेस दादा हे कामाला सुरुवात करायचे. मला एक सवय आहे, जे जे मोठे व्यक्ती होऊन गेलेत किंवा आहेत त्यांची दिनचर्या काय असते, त्यांचं वागणं कसं असतं, बोलणं कसं असतं, ते मी जवळून बघायचा प्रयत्न करत असतो. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, आम्ही मुंबईला विधानसभेत गेलेलो आणि दादा समोरून त्यांचा असा मोठा लवाजमा घेऊन येत होते. आम्ही पण आमच्या पार्टीच्या नेत्यांसोबत होतो. इतकं आपुलकी असलेलं व्यक्तिमत्व, प्रत्येक कार्यकर्त्याला जवळून हाक मारणारं व्यक्तिमत्व असं अचानक निघून गेलंय आणि फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ती खरंच शब्दात व्यक्त करणं अवघड आहे. खास करून मला माहित नाही, आदरणीय भाऊसाहेबांनी अजितदादांचं बोट धरलं की अजितदादांनी भाऊसाहेबांचा हात धरला, मला माहित नाही, पण अत्यंत प्रभावी आणि भविष्यात आशादायक चित्र निर्माण होईल अशी वाटचाल सुरू झाली होती. आणि अनेक कुठलीही अपेक्षा नसताना असं अघटित घडलं आणि याच्यात नवापूरकरांची प्रचंड मोठी हानी झाली आहे. कारण अजितदादा केवळ नेते नव्हते, पार्टीला घेऊन चालणारे नव्हते, प्रत्येक कार्यकर्त्याशी ओळख ठेवून वागणारा नेता होता आणि सोबतच या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचा, विकास हा निधीशिवाय होत नाही आणि अर्थ खातंही त्यांच्याकडे होतं. म्हणून दादांचं असणं नवापूरसाठी, भवितव्यासाठी खूप महत्वाची गोष्ट होती, पण ते होऊ शकलं नाही. असं शेवटी एक सांगेन, या देशाच्या माजी पंतप्रधान इंदिराजी जेव्हा गेल्यात, तो जनसैलाब होता, जी जनता होती त्यांच्या अंत्यविधीला. त्याच्यानंतर अटलजी आणि सर्वात जास्त जर असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी अंतिम यात्रा निघाली होती त्याच्यात खूप पब्लिक होती. तदनंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची इतकी मोठी अंत्ययात्रा होती आणि त्याच पंक्तीत अजित दादा नावाचं हे जे वलय होतं हे ज्या दिवशी संपलं त्या दिवशी तितकीच मोठी संख्या त्यांच्या अंत्यविधीला होती. आम्ही जाऊ शकलो नाही, पण आम्ही ऑनलाईन ते सगळं बघितलं आणि तिथले जे विश्लेषण करणारे होते त्यांनी पण ते सगळं सांगितलं. अशा महान विभूतीला आपण आज मुकलोय आणि अजितदादांच्या या पवित्र अशा स्मृतीस मी अभिवादन.
जमलो आहोत. ते अत्यंत अशा दुःखदायी घटनेच्या संदर्भात श्रद्धांजलीपर कार्यक्रमात आपण उपस्थित झालो आहोत. खरं पाहायला गेलं तर अजित पवार साहेब म्हणजे दादा. राजकारणात दादा हे त्यांना दिलेलं जे लकब, त्याला पदवी असं म्हटलं तरी चालेल. दादा म्हटलं का आपल्या समोर अजितदादांचा चेहरा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये समोर येत असतो. अजितदादा एक असं व्यक्तिमत्व होतं का अजितदादांना तळागाळातील कार्यकर्ते ग्रामपंचायत पासून तर विधान विधानसभेपर्यंत कार्यकर्त्यांची जाणीव, कामांची जाणीव आणि धर्म व जातीच्या पलीकडे जाऊन राज राजकारण आणि सामाजिक काम करणारा असा हा नेता एका विमान अपघातात आपल्यापासून हिरावला आहे, एका पडद्या काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. अशा महान नेतृत्वाला मी सलाम करतो आणि राष्ट्रवादी परिवार तसेच पवार परिवार आणि सर्व समर्थक कार्यकर्त्यांना ईश्वर ध्येय देव, त्यांना या सर्व दुःखातनं निघून परत सामाजिक क्षेत्रात सक्रिय होण्यासाठी सक्रिय करो अशी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
व्हॉट्सअपवर त्यांनी जो मेसेज पाठवला आहे तो मी आपणास वाचून दाखवतो. जमलेल्या माझ्या नवापूर तालुक्यातील तमाम शोकाकुल बंधू भगिनींनो, आपणास ज्ञात आहे की मागील अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्रातील लाडके लोकप्रिय सतत जनसंपर्कात राहणारे उपमुख्यमंत्री स्वर्गीय श्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आलो तेव्हापासून दादांशी माझ्या आत्मीयतेचे संबंध होते. मी दादांकडे गेलो असेल व माझ्या मतदारसंघाचे कुठलेही काम असेल तर ते लोकांच्या हितासाठी तत्परतेने करायचे. त्यांनी कधीही दुजाभाव केला नाही. दादा स्पष्ट वक्ता होते, कर्तव्यदक्ष होते. ते सकाळी सहा वाजता उठून कामाची सुरुवात करायचे आणि रात्री अकरा बारा वाजेपर्यंत लोकांच्या सतत संपर्कात राहायचे. मी कधीही त्यांना थकलेले बघितले नाही. नेहमी हसतमुख असायचे. जरी बोलण्यात ते कडक होते पण मनाचे मृदू स्वभावाचे होते. त्यांना सांगितलेले प्रत्येक काम माझ्या मतदारसंघाचे कुठलंही असेल ते काम जर होणार असेल तर ते लगेच करायचे, नाहीतर सरळ म्हणायचे की शरद, हे काम होणार नाही. आज आपण अशा कर्तव्यदक्ष आणि स्पष्ट वक्त्याला मुकलेलो आहोत. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्रात व देशात तयार झालेली पोकळी कधीही भरून निघणार नाही. ते नेहमी मला नाव घेऊन हाक मारत असत. त्यांच्या खूप आठवणी आहेत. दादा, खरंच नवापूर तालुका तुम्हाला खूप मिस करेल. पदोपदी तुमची आठवण येईल. असे म्हणतात ना, जो आवडे देवा जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. त्यांच्या जाण्याने नवापूर तालुक्याची खूप मोठी हानी झालेली आहे. दादांचं आपल्या तालुक्यावर विशेष प्रेम होते. दादा मला नेहमी म्हणत, शरद माझ्या पक्षात ये, मी तुला निवडून आणतो, तुझ्या मतदारसंघाची चांगली कामं करू, तुझ्या मतदारसंघात आदिवासी गरीब लोक राहतात, माझ्या पक्षाच्या माध्यमातून त्यांची कामे करू, मी सर्व ती मदत तुला करेन. पण आज दादा आपल्यात राहिले नाही. मी दादांना भेटायला जाणार होतो, पण काही कारणास्तव आमची भेट होऊ शकली नाही. ही खंत आयुष्यभर माझ्या मनात राहील. परमेश्वर त्यांच्या आत्म्यात चिरशांती देवो. नवापूर मतदारसंघाच्या वतीने व गावित परिवाराच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीतो. वाटले नव्हते कोणालाही असे अघटित घडेल, अघटित होऊन जाईल. चालता बोलता देव तुम्हाला नेईल. माणुसकी, स्नेह याची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी दादा सर्वात पहिले आठवण तुमची येईल. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
धडाडीचे नेतृत्व करणारे स्वर्गीय अजितदादा पवार हे आपल्यात आता नाही आहे. त्या अनुषंगाने आपण इथे शोकसभा आयोजित केलेली आहे. अजितदादा जाण्यामुळे आपल्या महाराष्ट्राचं नाही किंवा आपल्या जिल्ह्याच्या नाही, तालुक्याच्या नाही, तर सर्व तळागाळातल्या लोकांना दुःख झालेले आहे. मी तुम्हाला सांगतो, मी ज्या खेड्यात राहतो तिथे सर्वसाधारण अशिक्षित बाई माझ्याकडे मजुरीला येते आणि ज्या दिवशी दादा गेले त्या दिवशी ती बाई मला विचारायला लागले की आखे दादा, लाडकी बहिणीले जो पैसा दिलो तो मंत्री मोदी हो आहे, तामी आम्हाला पैसा दिए. तर हे जे भावना आहे ते सर्वसाधारण ग्रामीण भागामध्ये आहे. तर आमाज गामने एक बाय आहे, अजितदादा ॲक्सिडेंट वे यो आणि तो मोई गयो, तर ती बाई ओळखली, तर ती धीरे बाया पुसलिया की बाई कहाँ रोती आहे. ती बाई की उत्तर देतो की मा जो कावालो है मान महीना में चारशे पाचशे रुपया दे दो, पेनो लाडकी बहिणी वालो महिना न आपता मान पंधराशे रुपया मा खाताम टाकी दे. हे सर्वसाधारण भावना ग्रामीण भागामध्ये आहे आणि शहरात बी तेच भावना आहे. अजितदादा काय एका पक्षीय राष्ट्रवादी काय नेतो नाही आतो, भले आम्हा बिहरी पार्टी मेरी ते बी तिया तिया जो व्यक्तिमत्व आहे तिया मानता हा. म्हणजे महाराष्ट्रातले एकमेव सेक्युलर, सर्वांनी इथे सेक्युलर या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा आहे, असं हे व्यक्तिमत्व होतं. आता मी जास्त बोललो तर तिथे वाद होईल, पण सेक्युलर हा माणूस आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा एकमेव होता आणि तो गेल्याने सर्व समाजाचे हे नुकसान झालेले आहे. तसेच सर्वात जास्त जर आपलं जर झालं असेल तर नवापूर तालुक्याचे, नवापूर शहराचे आणि नवापूर तालुक्याचा जो विकास व्हायला पाहिजे होता भविष्यात, त्याच्यासाठी तो होणार नाही. जर दादा राहिले असते तर इथले नेतृत्व आहे, नगराध्यक्ष म्हणा किंवा भरतदादा म्हणा, बराचसा निधी नवापूरसाठी आणला असता, परंतु आता दादाला नसल्यामुळे तरीही त्यांच्या धर्मपत्नी उपमुख्यमंत्री आहे आणि पवार कुटुंबांना तसेच राष्ट्रवादी या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याचं बळ देवो आणि पुढील जी राजकीय वाटचाल आहे ती सोपस्कर व्हावी असे मी सर्वांना सांगतो. आणि
जमलो आहोत ते अत्यंत अशा दुःखदायी घटनेच्या संदर्भात श्रद्धांजलीपर कार्यक्रमात आपण उपस्थित झालो आहोत. खरं पाहायला गेलं तर अजित पवार साहेब म्हणजे दादा राजकारणात दादा हे त्यांना दिलेलं जे लकब, त्याला पदवी असं म्हटलं तरी चालेल. दादा म्हटलं का आपल्या समोर अजितदादांचा चेहरा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये समोर येत असतो. अजितदादा एक असं व्यक्तिमत्व होतं का अजितदादांना तळागाळातील कार्यकर्ते ग्रामपंचायत पासून तर विधान विधानसभेपर्यंत कार्यकर्त्यांची जाणीव, कामांची जाणीव आणि धर्म व जातीच्या पलीकडे जाऊन राज राजकारण आणि सामाजिक काम करणारा असा हा नेता एका विमान अपघातात आपल्यापासून हिरावला आहे, एका पडद्या काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. अशा महान नेतृत्वाला मी सलाम करतो आणि राष्ट्रवादी परिवार तसेच पवार परिवार आणि सर्व समर्थक कार्यकर्त्यांना ईश्वर ध्येय देव, त्यांना या सर्व दुःखातनं निघून परत सामाजिक क्षेत्रात सक्रिय होण्यासाठी सक्रिय करो अशी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
सर्व पक्षीय तालुक्याच्या वतीने दादांना श्रद्धांजली शोक सभा आयोजित केली आहे. या सभेला उपस्थित सर्व पक्षीय नेतागण आणि दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, आज दादा आपल्यात नाही हे सांगताना मन भरून येतं, कारण आम्ही दादांबरोबर खूप काम केलेलं आहे. मी जवळजवळ आठ ते दहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो, अडीच वर्ष सभापती होतो. त्यामुळे दादांना बघण्याचा खूप योग जवळून आला आहे. काम करण्याची पद्धत आणि कामे कसं करून घ्यायचे हे सगळं दादांमध्ये खूप असं. आज जास्त काही बोलत नाही, पण दादांचा एक अनुभव सांगतो. आम्ही त्यावेळेस दादांकडे कामे घेऊन जायचो. त्यावेळेस मला आठवतंय, दादा नऊ दहा दोन हजार नऊ दहा साली आपली एम I D C आहे. एम I D सीला सातच सातच तास लाईट भेटायची. त्यावेळेस दादांना आम्ही निदर्शनास आणून दिलं. त्यावेळेस दादा ऊर्जा मंत्री होते आणि जलसंपदा मंत्री होते. त्यावेळेस दादांनी आपल्या नवापूर तालुक्यात एम I D C साठी एक्सप्रेस फीडर मंजूर करून दिला आणि दुसरा खासबाग येथे एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन दादांनी मंजूर करून दिलं. म्हणजे लाईटची अडचण होती त्यावेळेस आम्ही दादांना निदर्शनास आणून दिलं. असं व्यक्तिमत्व मिळणे हे खूप, दादा गेले हे खूप वाईट घटना झाली, बोलताही येत नाही. असं एक काम करणारा एक तरुण महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा एक नेता हरपला, त्यामुळे खूप दुःख झालेलं आहे. पण मला एकच खंत नेहमी वाटेल, ते म्हणजे दादांसारखा एक दमदार आणि दिलदार मुख्यमंत्री महाराष्ट्राला न मिळाला याची खंत माझ्या मनात कायम राहील. आणि जास्त काही बोलत नाही.